काहींच्या जीवनामध्ये समाधान नावाची समाधान नावाची गोष्टच नसते. काय झालं, एक म्हातारं होतं. ते म्हातारं रिटायर झालेलं होतं. पंचवीस हजार रुपये पेन्शन होते आणि त्याला चार पोरं होती. चार पोरांमधले तीन पोरं नोकरीला होती आणि एक शेती पाहत होता. त्यांना शेती पण होती. मग आता हे तीन जण जे नोकरीला जायचे ते सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी यायचे. आता या छोट्याला वाटायचं यांनी यावा, शेतीत काम करावं, मला काहीतरी मदत करावं, त्याची एवढीच इच्छा होती. आणि आता हे लहान इतकं वैतागलेलं होतं, इतकं वैतागलेलं होतं. एक दिवस काय झालं, म्हातारं बाहेर बसेल होतं. म्हातारं बाहेर बसेल होतं, खुर्ची टाकून पेपर वाचित होतं. म्हाताऱ्याचा स्वभाव टाईट होता. त्या लहान्या पोरांनी असे संध्याकाळची वेळ झाली, त्या लहान्या पोरांनी गाय पिळल्या आणि आता गाय पिळल्यानंतर जी गाय जनलेली आहे तिचं जे वासरू राहतं त्या गायीला पाहणं येण्याकरता ते वासरू पहिलं सोडावं लागतं. त्यांनी ते वासरू सोडलं, ते वासरू त्या गाईला प्यायला लागलं. आता दूध काढायचं म्हणल्यावर लगेच त्यांनी त्या वासराच्या तोंडात बोट घातलं, त्याला इकडे वडीत आणलं आणि खुटीला बांधलं. आता ती खुटी तिथं होती जिथं म्हातारं खुर्ची टाकून बसलं होतं. त्यांनी चाडीगाठ बांधली, परंतु तो गणगणित असल्यामुळे तो गाय पिळायला गेला आणि तेवढ्यात हे चार तीन जण आले. तीन जण आले आणि सगळे बसले होते, याचं गाय पिळायचं काम चालू होतं. पण तेवढ्यात काय झालं, त्या वासराने दिली ढुसणी, वासराची चाडीगाठ सुटली. आता ते वासरू इतकं पळ सुटलं पळ सुटलं, त्याला तर दूध प्यायचंच होतं. ते गेलं जोरात गेलं जोरात गेलं, इतकं पळालं इतकं पळालं. जो लहान मुलगा गाय पिळीत होता ना, त्या बादलीला दिला ढुसना आणि ते दूध दिलं सांडून. आता या लहानाला इतका वैताग आला, त्याला इतका राग आला इतका राग आला, त्यांनी समोर बघितलं. आता खुटी कुठं होती, जिथं म्हातारा खुर्ची टाकून बसेल होतं तिथं. आता हात वैताग गेलेच होता. हे उठला आणि त्याला मोठ्यात म्हणला, डांगऱ्या, त्याच्या म्हाताऱ्याला. आता हे म्हातारे इतका टाईट ना, त्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन. कारण ज्या माणसाला पेन्शन चालू राहते ना त्याच्या घरात वजन राहत, त्याला कोणाची गरज नाही राहत. हे खरंय. त्या म्हाताऱ्याला पेन्शन चालू होती आणि हा त्याला सगळ्यामध्ये चार चौघामध्ये डांगऱ्या मानला. त्यांनी वर पाहिलं असं, त्याला म्हणलं, मला म्हणला हा तुलाच म्हणलो डांगऱ्या, तुलाच, कवाचा खुर्ची टाकून बसला, तुला वासरू दिसणार नाही का? आता या म्हाताऱ्याने कधी कोणाचं ऐकून घेतलं नाही, कधी कोणासमोर झुकला नाही, कधी आमदार नाही, मंत्री नाही, संत्री नाही, खासदार नाही, कोणाच्याच पुढे झुकला नाही. इतका ताईट स्वभाव होता म्हातारा. म्हाताऱ्याला इतका राग आला इतका राग आला. म्हातारा म्हणला, मला डांगऱ्या म्हणतो, मला डांगऱ्या. आता चार चौकामध्ये डांगऱ्या म्हणला. आणि अशी भांडणं झाली का शेजारच्यांची लय मजा राहते. अशी भांडणं झाली की शेजारच्यांना मज्जा मज्जा. मग आता शेजारी पाजारी बघत होते, यांनी जर विचार करायचा ना, ह्यो मोठ्याने डांगऱ्या म्हणला. डांगऱ्या म्हणल्यानंतर त्याचं डोकं गेलं सरकून. तो म्हणायला लागला, तुमचे तोंड पाहणार नाही. तेवढे ते तिघ जण पळत पळत आले, काय झालं दादा, काय झालं, शांत व्हा शांत व्हा. चार चौघात मला डांगऱ्या म्हणला, याची लायकी का?
खुशाल मायकडे तोंड करून पाहतो, हा परत डांगऱ्या म्हणला. म्हाताराला इतका राग आला, इतका राग आला. म्हातारा म्हणलं मला इथं राहायचं नाही, मी चाललो आळंदीला जाईन, पंढरपूरला जाईन, पंढरपूरला नाही जमलं तर चंद्रभागेत जाऊन जीव देईन, पण तुमचे तोंड पाहणार नाही कधी. आता तीन नंबरचं जे पोरग होतं ना ते जरा हुशार होतं. ती गेलं ते शेजारच्या पशी, चार नंबरच्या पोरापाशी. त्याला म्हणलं अरे आपला बाप येतो असं म्हणत असतंय बापाला, पण जाऊ दे रे त्या डांगऱ्याचं काय आमचं झालं. ते म्हणे अरे म्हातारं जाईन तर जाईन, पंचवीस हजार रुपये पेन्शन सुद्धा घेऊन जाईन. मग काय झालं, तीन नंबरच्या पोराला माहित होतं म्हातारीची किल्ली कोणाकडे. तर म्हातारीची किल्ली कोणाकडे राहते? तुम्ही आणल्या का तुमच्या किल्ल्या? म्हातारीची किल्ली कोणाकडे? म्हातारीकडे. आता त्या म्हातारीला पक्की टॅक ठेवून जायला होती, याला कसं शांत करायचं. म्हातारी आपली बसेल होती स्वयंपाक घरामध्ये, भाजी निसत होती. तीन नंबरचा पोरगा म्हातारीकडे गेला आणि म्हातारी म्हणलं बाई म्हाताऱ्याचं आणि लहान्याचं पेटलं, इतकं वाजलं इतकं वाजलं. म्हातारा म्हणतो मी जीवच देईन, पंढरपूरला जाईन, आळंदीला जाईन. आता या तीन नंबरच्याला लागला दम, तो उसूस करायला लागला. म्हातारी म्हणली शांत होई. तो असाच रांगड्या खेळत होता. मी त्याला लग्न झाल्यापासून पाहत. असं म्हणल्यानंतर म्हातारी आली काठी टेकीत टेकीत त्या म्हाताऱ्याजवळ आली. आणि म्हातारं कसं उभं होतं, असं गटुडं हातामध्ये होतं, डोक्यावर, एक पाय उमऱ्याच्या बाहेर आणि एक घरामध्ये, असं म्हातारं उभं होतं. आणि म्हातारी आली आणि म्हातारीनं बरोबर कनेक्शन जोडून घेतलं डोळ्याचं. म्हातारीनं डोळ्याकडे पाहिलं, म्हाताऱ्याचं चांगलं पाच एक मिनिटं पाहिलं आणि म्हाताऱ्याचं निम्म टेम्परेचर तिथंच गार झालं. मग म्हातारी काय म्हणली, काय म्हणणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे, म्हणणं तरी काय तुमचं नेमकं? चार चौघात मला डांगऱ्या म्हणला, याला लाज वाटते का? म्हातारा म्हणली म्हणला तर म्हणू द्या ना, मग तुमचं नाही का तो? म्हातारी रडायला लागली, जायचं ना तुम्हाला जा. म्हातारी रडायला लागली, जायचं ना तुम्हाला जा, पण मग चिता पेटून जा, मला आगीन डाव देऊन जा. आगीन डाव म्हणजे मा माड्या होऊन जा, मा मड पेटून जा. म्हातारा रडायला लागला, तू कमून रडू राहिली, मी तरी कुठं खरं चाललो होतो म्हणे. म्हणजे याला मरकट वैराग्य म्हणतात. हे समाधान नाही, हे ही शांती आहे परंतु थोड्या वेळा करताची. परंतु समाधान जर प्राप्त करायचं असेल तर समाधान फक्त सदानाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. समाधान जर प्राप्त करायचं असेल तर सदानाम घोष करू हरी कथा. बघा तुम्ही, समाधान कोणाच्या जीवनामध्ये प्राप्त होतं?
भगवान बौद्ध भगवान बौद्ध सर्वांना ठाऊक असतील. बघा, भगवान बौद्धां बौद्ध इतकं श्रीमंत होते, त्यांचे वडील इतकं श्रीमंत होते, त्यांनी जन्म झाल्यानंतर भगवान बौद्धांना कधी बाहेर येऊन देण्याची वेळच येऊ दिली नाही. आणि भगवान बौद्ध ज्या वेळेला वीस वर्षाचे झाले त्यावेळेला त्यांनी असं ठरवलं की मला बाहेरचा देश पाहायचा आहे, मला बाहेरचं राज्य पाहायचंय. तर राजाने लगेच सांगितलं की बौद्धांना बाहेरून फिरून आणा. बाहेरून फिरून जात असताना भगवान बौद्धांनी पहिलं एक रोगी बघितला. त्या रोग्याच्या अंगावर रक्त आलेलं होतं आणि भगवान बौद्धांनी त्या रथावाल्याला प्रश्न केला, का हो दादा, या रोग्याला जसा रोग झाला तसा रोग मला पण होईल का? तर रोग्या म्हणला, तो रथ चालवणारा म्हणला, हो मग तुला पण होणार, मला पण होणार, सर्वांना होऊ शकतो. परत थोडं पुढं चाल चालत गेल्यानंतर एक अंतयात्रा चालली होती. भगवान बौद्धांनी प्रश्न केला, का हो, हा माणूस जसा रडतोय, हा माणूस जसा मेलाय आणि हा मेल्यानंतर जसं याची पत्नी आणि याचे आई वडील आक्रोश करताय तसं माझं पण होईल का? तो रथ चालवणारा म्हणला, हो मग तुझं पण होईल. आणि ज्या वेळेला राजमहालामध्ये भगवान बौद्ध आले आणि भगवान बौद्धांचं ज्या वेळेला लग्न ठरवलं, लग्न ठरवल्यानंतर भगवान बौद्धांनी असं मनामध्ये निश्चय निश्चय केला की हे राज्य सोडून जायचं. परंतु लग्न झालं आणि संसारामध्ये भगवान बौद्ध गुतायला लागले आणि भगवान बौद्धांच्या डोक्यामध्ये असा विचार आला की राज्य सोडायचं. भगवान बौद्धांनी राज्य सोडलं, राज्य सोडलं आणि जंगलामध्ये तपश्चर्या करण्याकरता गेले. आणि पुन्हा वीस बावीस वर्षानंतर भगवान बौद्ध त्यांचे शिष्य तयार झाले आणि शिष्यांना घेऊन भगवान बौद्ध फेरीला निघाले. त्यावेळेला फेरी करत असताना त्याच गावामध्ये आले ज्या वेळेला त्यांनी ते गाव सोडलेलं होतं. प्रचंड मोठा जनसमुदाय भगवान बौद्धांच्या मागे होता आणि एका लिंबाच्या झाडाखाली भगवान बौद्ध बसलेले असायचे आणि प्रवचन सांगत होते. परंतु भगवान बौद्धांचं लग्न झालेलं होतं आणि गरोदर अवस्थेमध्ये भगवान बौद्धांनी त्यांच्या पत्नीला सोडलेलं होतं. मुलगा झाला काही काळानंतर आणि तो मुलगा मोठा झाला आणि चार पाच बाया चालल्या होत्या भगवान बौद्धांचं बौद्धांचं प्रवचन ऐकण्याकरता. तर त्या बाया गेल्या आणि त्यांना म्हणू त्यांच्या पत्नीला म्हणू लागला, का ग तुला यायचं नाही का, भगवान बौद्धांचं प्रवचन आहे. तर ती पत्नी म्हणू लागली, त्यांना माझा एक निरोप द्या की मी तुमची वाट बघत आहे. भगवान बौद्धांकडे त्या सर्व स्त्रिया गेल्या आणि त्यांना निरोप दिला. भगवान बौद्धांनी भिक्षा मागण्याच्या रूपामध्ये भिक्षा मागण्याच्या कारणाने त्यांच्या घरी येण्याचा प्रयत्न केला आणि घरी आल्यानंतर त्यांनी बाहेरूनच भिक्षा मागितली. तर त्यांची पत्नी पळत आली आणि भिक्षा टाकली. परंतु बोलणं चालू होतं आणि बोलणं चालू असताना भगवान बौद्धांची नजर त्या घरामध्ये गेली आणि त्या घरामध्ये त्यांना एक प्रौढ वृद्ध म्हातारा दिस बसलेला दिसला. भगवान बौद्धांनी प्रश्न केला, का गा हा म्हातारा कोण आहे? तर हा त्या स्त्रीने उत्तर दिलं, हा म्हातारा दुसरा कोणी नाही तर तुमचाच अंश आहे, तुमचाच मुलगा आहे. त्याचं लग्न नाही लावलं नाही, हे तुमचं रक्त आहे. जर कदाचित तुमच्या वळणावर गेलं तर त्याला सुद्धा त्याच्या पत्नीला सोडावं लागेल आणि त्या बिचाऱ्या पत्नीला माझ्यासारखा त्रास सहन करावा लागेल असं मला अजिबात वाटत नाही, म्हणून मी त्याचं लग्न केलं नाही. मग बघा, भगवान बौद्ध तर तपश्चर्या करू लागले, त्यांच्या जीवनामध्ये जर समाधान प्राप्त झालं, परंतु दया ज्यांच्या अंतःकरणामध्ये, कोणाच्या अंतःकरणामध्ये, तर भगवान बौद्धांच्या पत्नीच्या अंतःकरणामध्ये दया निर्माण झाली आणि त्या दयेच्या पोटी त्या भगवान बौद्धांच्या पत्नीने त्यांच्या मुलाचा विवाह केला नाही. याचं कारण काय होतं, तर ज्या मुलीसोबत विवाह होईल आणि त्या बिचाऱ्या माऊलीला जर पुन्हा माझ्यासारखा त्रास सहन करावा लागला असता तर तो त्रास कधी सुद्धा त्या भगवंतांच्या भगवान बौद्धांच्या पत्नीला सहन झाला नसता, म्हणून त्या मुलाचं त्यांनी लग्न केलं नाही. याला म्हणतात दयेचं अंतःकरण. आणि जगाच्या पाठीवर दयेचं अंतःकरण फक्त संतांचंच आहे. कारण बघा, संत उदार आहे. बऱ्याचदा आपण गाथा वाचत असतो, ज्ञानेश्वरी वाचत असतो, आपल्याला अनेक पुरावे भेटत असतात. संत उदार आहे, कारण कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपया नमस्कार तया नमस्कार वारंवार, न पायाती गोळाचा विचार, न पायाती गोळाचा विचार. संतांचं जीवन हे कृपाळू अंतःकरणाने युक्त आहे किंवा दयाघन अंतःकरण आहे, म्हणून संतांच्या जीवनामध्ये सुख आहे. बघा, मग तुम्हाला असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होईल, का हो महाराज तुम्ही सांगताय संतांच्या जीवनामध्ये सुख होतं, समाधान होती, शांती होती, पण तुकाराम महाराजांचं सुद्धा लग्न झालेलं होतं, मग त्यांनी कसं त्यांनी कशी शांती प्राप्त करून घेतली? तर बघा, तुकाराम महाराज.